नमस्कार मंडळी, तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात एक दिवस घालवायचा आहे तर नक्की या फार्म हाऊसला जा. विश्वासरावफार्म कल्याणपासून जवळच आहे. तिथून आंबिवली स्टेशनसुद्धा जवळ आहे. हे मेन गेट आहे. इथून आपण आतमध्ये येतो आणि खूप निवांतपणा आणि छान वाटते. हे बघा, बघूनच मन प्रसन्न होतं. इकडे ऑफिस आहे आणि इकडेच जेवणाची सोयसुद्धा. जेवण पण उत्कृष्ट छान होतं, चविष्ट होतं. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी जेवणाचे फोटो दाखवेनच, व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण. ऑफिसमध्ये जा गेलो, तिथे सगळे कागद वगैरे सगळं आम्ही दिलं आणि तुम्हाला आता मी फार्महाऊस दाखवते. त्यांच्याकडे विविध प्रकारची झाडं आहेत आणि फार्म हाऊसचे मालक स्वतः प्रत्येक झाडाची माहिती तुम्हाला देतात. इकडे मुलांसाठी खेळण्यासाठी आहे. झाडं बघा, फुलं बघा, तुम्हाला पूर्ण दाखवते. ते मुलं धावू खेळू शकतात, तुम्ही सुद्धा खेळू शकता. छान आहे. आणि या झाडांपाशी फोटो काढण्याचा मोह आवरत नव्हता. आम्ही तर भरपूर फोटो काढलेले होते इथे. या झाडांनी प्रत्येक झाडाचं नावं त्यांनी लिहिलेली आहेत आणि काही झाडांना तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची त्यांनी नावंसुद्धा दिलेली आहेत आणि प्रत्येक झाडाचं महत्त्व ते बोलतायत, आपल्याला स्वतः सांगतात. हे बघा, हे स्वतः त्यांनी सगळं सगळं स्वतः बनवलेलं आहे. आणि त्यांची फॅमिलीच हे सगळं सांभाळते. त्यांची मुलगी आहे, ती लक्ष देते.
आणि भरपूर मोठं आहे. आणि प्रत्येक जशी तुम्ही फॅमिली येतील तशी तुमची प्रायव्हसी जपली जाते. तुम्ही चौदा पंधरा कितीही लोक असो, तुमची छान सोय केली जाते आणि प्रत्येकाला वेगवेगळी प्रायव्हसी दिली जाते. इकडे स्विमिंग पूल आहे, तिथे आता बंद होतं, नंतर तुम्हाला दाखवते. तिथे आता बंद होतं, आतमध्ये गेले नाही.
मतलब शुरुआत अपना उससे ही होता था, बैंड बजा के जाते हैं।
इकडे बघा, ह्या बाजूने पण रूम आहेत. तुम्हाला बाहेरूनच दाखवते सगळा परिसर. आम्ही राहिलो होतो त्या रूम पुढे आहेत, ते तुम्हाला दाखवते. पुढची रूम आम्ही घेतली. आम्हाला त्यांनी दोन तीन दाखवल्या, त्यातले आम्ही एक घेतले. हे बघा, काय मुलं असली तर काही टेन्शनच नाही त्यांचं, छान ते खेळू शकतात. इकडे बघा, हे समोर दिसते ना, त्या रूममध्ये आम्ही राहिलो होतो. छान स्वच्छ रूम वगैरे होते. इथे राहिलो होतो आम्ही. इथे बाहेर बसायला सुद्धा आहे. इकडे झोका आहे, इकडे पण गार्डन आहे, इकडे पण तुम्ही फिरू शकता. आणि तुम्ही सांग बोलतील तिथे ते खुर्ची टेबल लावून देतील तुम्हाला जिथे बसायचं असेल तिथे. हे बघा झोका, आमच्या रूमच्या समोर पण झोका होता इकडे. असं छान आहे. मग तुमचा पूर्ण थकवा निघून जाईल. एक दिवस तुम्हाला रिलॅक्स राहायचे असेल तर नक्कीच भेट द्या. हे बघा ग्राउंड किती मोठं आहे आणि ह्या बाजूला स्विमिंग पूल आहे.
स्विम स्विमिंग पूलसुद्धा छान आहे. आणि हे बघा, हे ह्या वस्तू ना सगळ्या त्यांनी स्वतः बनवलेल्या आहेत झाडांपासून. विश्वासराव आहेत ना फार्मचे मालक, त्यांनी स्वतः बनवलेले आहेत आणि असं लावलेलं आहे तिकडे जेवण जेवणाच्या बाजूला आहेत. सगळं लाकडाचं मिळेल तुम्हाला. जेवायला बसायला पण कसं आहे ते तुम्हाला दाखवते. नारळाच्या करवंट्यापासून सगळं सगळं त्यांनी स्वतः बनवलं आहे. ही खुर्ची आहे आणि या सगळ्या गोष्टींची ते स्वतः माहिती देतात. ते सतत तिथे असतात. हो, इथे जेवणाची व्यवस्था असते. इकडे सुद्धा ठेवलेले आहेत. आणि हे बघा, असे बाकडे आहेत जेवायला. हे बघा, ते कासव होते. तुम्हाला आता मी औषधी झाडं दाखवते. ही अश्वगंधा आहे. सगळ्या प्रकारच्या नावं लिहिले आहेत आणि त्यांची माहिती आणि काय उपयोग आहे ते सगळं ते स्वतः सांगतात आपल्याला. पान फुटून त्या झाडांचा उपयोग आम्हाला अक्षरशः एक झाड एका झाडाचं त्यांनी पान दिलं, त्या पानाचं स्मेल घ्यायला सांगितलं, त्याला सेम लसणाचा वास येत होता. एका झाडाचं पान त्यांनी दिलं, त्याला झाडाला फक्त हात लावायला सांगितलं आणि ती बोटं आम्ही बघितली, बोटांना वास घेतला तर त्याला अत्तराचा सुगंध येत होता हाताला. एक तुळशीची विविध एक वेगळी त्यांनी तुळस दाखवली आम्हाला. त्या तुळशीचं पान खाल्लं तर अक्षरशः गोड, मधेसारखं गोड पान होतं. हे बघा, महाविकास आघाडी, एका झाडाला नाव दिलंय मोदी, सोनिया गांधी, <laughs> रामदास आठवले, बाळासाहेब ठाकरे, इकडे मनसे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि हे पक्षी बघा. आम्हाला तर इथे राहून खूप छान वाटलं. एक दिवस रिलॅक्स.